सुरुवात तर करा, चालायला तर लागा, अडचण काय आहे? पण जे कराल ते सर्वोत्तम करा, जे कराल ते सर्वोत्कृष्ट करा. अहो, त्यातही प्रचंड मोठेपण आहे. तुम्ही काय करता याला महत्व नाही, तुम्ही कसं करता याला फार महत्व आहे. झोकून द्यावं लागतं स्वतःला, गाडून घ्यावं लागतं. 35 वर्ष अव्याहतपणे शिवाजी महाराज रयतेच्या राज्यासाठी झटत राहिले, तेव्हा लोककल्याणकारी स्वराज्य उभा राहिलं. बुडती हे जन बघून जगद्गुरु तुकोबरायांनी दीर्घ दीर्घ चिंतन केलं, त्यावेळी गाथेचं निर्माण झालं. एडिसननं स्वतःला प्रयोगशाळेत गाडून घेतलं, त्यावेळी जगाला सुखकर करणारे अनेक शोध लागले. डार्विननं स्वतःला चिंतनात गुंतवून घेतलं, त्यावेळी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मिळाला. सहज कुणालाच कधी काय मिळालं नाही आणि मिळतही नाही. कष्टाची तयारी ठेवावीच लागते, मेहनत करावीच लागते. संधी आणि शक्यता निर्माण होत असतातच. संधीचं मेहनतीत रूपांतर करता आलं पाहिजे आणि मेहनतीवर कष्टाचं फळ मिळतच. पण कष्टाचं फळ मिळाल्यावर एका फळावर संतुष्ट राहायचं का त्या फळाची बीजा आणखी कुठं कुठं पेरायची आणि त्यातून अपार मिळवत राहायचं, हा विचार तुम्हाला समृद्धीकडे नेतो. हा विचार फार महत्वाचा आहे. यशस्वी व्हाच, व्हालच, पण सर्वोत्तमतेचा.